नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकाची नोंद सातबाऱ्यावरती करत असतो. प्रत्येक हंगाममध्ये जसं खरीप, रब्बी, उन्हाळी या हंगाममध्ये आपल्याला आपल्या सातबाऱ्यावरती नोंद करावी लागतं. पिकाची नोंद जर आपण सातबाऱ्यावरती केल्यास आपल्याला शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळतो. याच्यामध्ये आपल्याला पिकाचे नुकसान असेल, पीक कर्ज असेल, परत विविध योजनांचा लाभ असेल तर आपल्या फक्त सातबाऱ्यावरती ज्या पिकाच्या नोंदी आहेत या नोंदीवरून आपल्याला लाभ मिळतो. तर शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत आपल्या पिकाची नोंद सातबाऱ्यावरती केली नाही त्यांनी मोबाईल ॲपच्या माध्यमातून नोंदणी करावी. आपण E-Pik पाहणी ॲपद्वारे पिकाची नोंद, फळपीक असतील त्याची आपण नोंद सातबाऱ्यावरती आपण करता येते. तसेच जर आपण नोंद केली नाही तर आपला तिथे कायम पडमध्ये आपला जो पेर आहे तो दाखवला जातो. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये जे पीक असेल, जे कांदा पीक असेल, हरभरा असेल, गहू असेल किंवा इतर आपले पीक असतील जे आपल्या शेतामध्ये पेरणी केलेली असेल किंवा फळपीक असेल यांची नोंदणी आपण या ॲपच्या माध्यमातून करू शकता. आणि तसेच ही नोंद आपण केल्यानंतर आपल्या सातबाऱ्यावरती आल्यानंतर आपल्याला विविध शासकीय योजनांचा लाभ मिळतोच. तरी शेतकरी बंधूंनो, आपले स्वतःचे नुकसान टाळण्यासाठी आपण सातबाऱ्यावरती नोंद करून घ्यावी, तर त्यांचा सातबारा हा कोरा राहू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांनी E-Pik पाहणी ॲपद्वारे नोंदणी केली नसेल त्यांनी चोवीस जानेवारी पर्यंत आपल्या पिकाची नोंद सातबाऱ्यावरती करावी, कारण चोवीस जानेवारी ही शेवटची डेट आहे. तर शेतकरी बंधूंनो, समोर जर आपल्याला विक्री करायची असेल किंवा शासकीय योजना असतील किंवा पीक कर्ज असेल या योजनांसाठी आपल्याला पिकाची नोंद करणे आवश्यक आहे. तसेच अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्ती, अवेळी पाऊस याच्यामुळे सुद्धा आपल्या पिकांचे नुकसान होते. तर अशा ह्याच्यात आपल्याला सातबाऱ्याची नोंद असणे गरजेचे आहे. आपल्या इकडे आता हरभरा, गहू, कांदा आणि असे रब्बी पिकं आपण पेरणी करतो. तर आपल्या या रब्बी पिकामध्ये पुढे अवेळी पावसाने काही नुकसान झाल्यास जर आपल्या सातबाऱ्यावरती नोंद नसेल तर अशा शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहू शकतात. तर शेतकरी बंधूंनी आपल्या सातबाऱ्यावरती नोंद देण्यासाठी त्वरित E-Pik पाहणी या ॲपच्या माध्यमातून नोंदणी करावी. मागे आता ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली नाही, त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंद नव्हती पिकांची, त्यांना यापूर्वी जे शासनातर्फे अनुदान दिलं गेलं होतं पाच हजार प्रति हेक्टरी असे दहा हजार मर्यादापर्यंत, ते काही शेतकऱ्यांच्या नोंदी नसल्यामुळे त्यांना तो लाभ मिळाला नाही. तर शेतकरी बंधूंनो, आपण स्वतःच्या सातबाऱ्यावरती नोंदणी करून घ्याव्या. तसेच आपल्याला जलसिंचनाचे जे स्रोत असते, आपल्याकडे विहीर असेल, बोरवेल असेल, जलसिंचन, उपसा सिंचन हे जे काय आहे याची नोंद सुद्धा आपण म्हणजे ओलिताची नोंद आपल्या सातबाऱ्यावरती येण्यासाठी आपण या E-Pik पाहणी ॲपच्या माध्यमातूनच नोंद करू शकता. तरी सर्व शेतकरी बंधूंनी चोवीस जानेवारी पर्यंत आपली E-Pik पाहणी पूर्ण करून घ्यावी.
तसेच शेतकरी बंधूंनो, आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावी. जे शेतकऱ्यांना E-Pik पाहणी ऍपच्या माध्यमातून नोंदणी करता येत नसेल त्यांनी इतर शेतकऱ्यामार्फत किंवा इतर ज्यांना ही माहिती भरता येते त्यांच्या मार्फत ही माहिती भरून घ्यावी. माहिती भरण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटात आपण माहिती भरू शकतो शेतकरी बंधूंनो. तरी सर्वांनी माहिती आपली E-Pik पाहणी ऍपद्वारे नोंदणी करावी. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.